ना चल ना.
बरं बरं चालेल, थांब ना, दोन मिनटं थांब
टोपी घाल ना सुजुका.
चालेल चालेल.
तुझ्या तिथं होती टोपी.
बरं बरं, काय नवीनच टाकले डायरेक्ट?
केस खराब नाही होईल ना मग.
बरं बरं
नाही ना, नाही होत.
केस नाही होत खराब.
टोपी घालायची असते.
नीट करून दे.
रुद्र, लाईट लाव.
हां हां चालेल.
त्याच्या दोनच लाव.
एक दोन हजार रुपये वाचतात राहू दे, नंतर कुटाने नको.
फॅन बंद कर, दिवा विजन ते.
हा ना.
हा, कर बंद.
दोन एक हजार रुपये वाचते, पण ते परत कुटाने उगाच.
दर का टिकली लाव.
तर घे वाळून सुजयला, चल तोपर्यंत.
चालेल चालेल.
नुसतं फोन घे.
हां हां.
ही तुझी आहे ना.
मग लाव काय कवाय ना.
मम्मी, मम्मी,
नुसतं कपडे घालायचे आणि विषय मिटतो तुझा.
कपडे, मम्मी, कपडे कसं
हा.
मम्मी मम्मी
घालायचे?
काय?
मम्मी
माझं हे नीट करून द्या ना.
नुसतं मम्मी मम्मी.
हा, आता हे बसली नीट, बस खाली, चल. जागा पोरी ओट.
हम्म.
तिकडे चल. ए यार, माझी जागा इथं.
तुला काय नाव दिलेलं आहे काय?
नाव दिलंय काय का रे?
कैसे भगाया फिर इधर से बादशाह. गप.
त्याला माती पण का?
अरे, तुझ्या तुझ्या जाग्या बसतो सुजय.
मग तुझं व्हिडिओ छान झाले.
आता शिवाजी महाराजांचं वाटलं असं.
नाही ना फोटो नाही याच्यात.
हं? कुठे तुझा फोन दे. काय याच्यात काढते?
तू फोटो काढ.
कुठे आहे?
कणगुटाच नाही इथं.
एक मिनिट.
मग म्हण ना माझ्याजवळ आहे.
कणगुटाच नाही इथं.
बघ त्याच्यात ठुले.
थोडं बस होता.
त्याची पॅन्ट इतकी टाईट असते, मग ती अशी अशी करून काढावं लागत फॅन जर असला तर.
मग काय जीन्स येते का काय पैसा मग?
<laughs> अरे, मग ती मोठी होती, ती का घालनास?
ए, टोपी घाल फक्त बारीक.
मम्मी, दादाला सांग ना. तुला हे मला घेऊन राहिलं.
तुझं छोटं डोकं आहे ना, मग तुझ्या ह्याच्यात बसती बघ, किती छान बसली. अरे, लय सुंदर दिसते एकदम.
पातळ आहे. पातळ आहे.
दादाची ती पण बसा ना.
हे बघ, पातळ आहे, हे बघ.
एकदम हिरो दिसतोय. हे कोणाला येते का बघा.
अरे थांब ना, तुला दाखवतो बसून.
हां.
हे बघ, हे बघ, हे पातळ आहे आणि तुझं
ती नाही पाहिजे, तिला नाही राहिला आता.
अरे थांब ना, अरे थांब ना.
थांब ना, थांब. काही नाही होत, पातळ छान दिसते, राहून दे.
हम्म.
बरं, ही माझी झाली तुला. अरे तुला देतो ना परत, गप ना, येडा आहे का रे तू?
कुठे तुझा फोन दे बाबा.
जर रुद्रा.
अरे दिला ना.
करते नाही.
दिला.
माकडासारखं वाटत आहे.
काय कराय?
असे फोटो काढायचे कसे? मग असं करायचं बघ, हे का असं थोडं वाढवायचं आणि मग फोटो क्लिक करायचा असं बघ.
हो. हं. हं, दाखव. थांब, मला एक खुर्ची आणू दे, मग इकडं खुर्ची बसून.
थांब, पन्नास मेगापिक्सल करून देतो.
असं असं घेऊ.
इकडून काढावं लागतं ना माझी क्लॅरिटी. वाटायला कुठं जमत आहे.
दादा, अरे ही पण यायला. दादा, तुझं डोकं लय मोठं आहे.
हा
पण पण यायला.
ग बस.
दाखव.
थांब एक मिनिट, पन्नास मेगापिक्सल कसं काय
तुम्ही मोठ्या डोक्याचेच आहेत बस सारे.
हा, तरी नाही कसं काय व्हायचं?
हा.
इकडूनच फोटो चांगले येईल मावशी.
कुठून?
इकडून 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 बसू का?
तिकडून
इकडून फोटो चांगले येईल.
बसा.
इकडून बसू आपण, इकडून बसू.
तिकडून नाही बसायचं, मग इकडून बसावं लागेल, इकडं तोंड करून.
इकडं तोंड नाही करे खाली. इकडं काय
येत आहे क्लिअर तुझ्या ह्याच्यात तर चांगलेच येतात ना, कशात तरी काढले तरी.
कशाला म्हणजे कधी काय बघ बरं.
कुठून काढू?
फक्त ते आहे ना असं वाढवायचं थोडं
ए, इथून कुठं बसतो?
म्हणूनच तर सरकलंय हळूहळू.
मोठे इकडलं असं बरं का, थोडं वाढवायचं.
ए बस रे फोटो शिकून.
धर.
चला बसा कुठून तरी.
मोठी करू दे.
अरे इकडं.
सक्षम, तू मोठ्या मम्मीच्या इकडे सरक थोडासा. दादा तू सरक इकडे, ते माग गोण्या गाण्या दिसतात ते फोटो.
कुठे पैसे दे तिकडंच.
हा तिकडं. हा का ते त्याचं शर्ट उचल नुसते असे काढतात कपडे का फेकू फेकू देतात.
हे रुद्राला देऊ ना, काय कळत
काय मी
हा ना.
आहे नाही
काढून दिलं का तुला शर्ट?
आहे ना सुजय.
सक्षम, ते सोप्यावरला टाक बाबू नीट. येतं मागचं चांगलं.
बघ इकडे चल.
थांब ग थांब, गडबड करू नको.
थांब जरा, ते खाली ठेवते. ते कुठं चालली पोरं घेऊन.
मा- माझ्यावर नको करू.
इकडून काढ म्हणला असं ना.
सणासुदीचं सांग बाबा बहिणीला आजच्या दिवस प्रेमाने.
रे तिकडून थांब ना.
बस.
चार नाही राहिली बास म्हणायला. अंगठी कुठे?
दिल ना मी त्यात.
हा हाय.
अगं ते केळ.
माझ्या अंगठी तर गेली खड्ड्यात. माझ्या अंगठी तर
रिया
तुला
गेली खड्ड्यात.
एक काम कर, अरे एक काम कर, ती ओढणी ना इकडून घे, ओढणी इकडून घे
ना लय भारी अंगठी आणणार आहे सुजय मी, थांब. तुला अंगठी आवडती ना? मी आणेन तुला आता लय मस्त अंगठी आणेन, एकदम भारी.
आणि नीट टाक. एका हाताने ओढणी धरायचं नाही, ते ते प्रकार नको करू. आणि नीट ववळ दे सोडून ते ड्रेसचं नाव.
धर सुजय.
गाठण मारून डोक्याला सुद्धा.
हा आणि आता नीट ववळ.
खाली खाली ठेव, खाली ठेव.
जरा थोडंसं मोठं झाल्यासारखं वागत जायचं.
खाली खाली खाली.
मांडी का घाली ना नसन ते येतं.
हो काय बाया.
हा अगं का असं धरलंय ओढणी आणि या हाताने मग आता काय मग द्या माझी ओढणी सोडून.
राहू दे, काय होतंय त्याला आता.
ते देवा बिवा काय होते म्हणजे काय ते काय माझं
माग ताट थोडं मागं सारखं.
असं काही जादू म्हणता नको करू.
तुला काय करायचं? लय बोलतो काय?
सगळे एका चढी एक भाग आहेत ग बाई.
हा बोला तुम्ही.
मग इकडे बघा दोघं पण आता.
नको बघू, नको बघा.
इकडे बघ ग. त्याच्यात काय बघत, इकडे बघ.
अगं ती व्हिडिओ.
नको बघ.
हा राहू दे.
फोटो येत व्हिडिओ बाई लांब जाणार आहे.
अरे चुकून दादा व्हिडिओच तयार झाला.
तू हलवलं काय नाही इकडे तिकडे.
जाऊ दे.
हा इकडे बघ रिया, रे इकडे बघ. हा असं ताट बसत जायचं, मरगाड्यावानी बसत नुसते असे. आताशी चांगला दिसला. इकडे बघ रे आता. अगं इकडे बघ ना.
मेंटल आहे का रे तू?
ते व्हिडिओ कडे बघत, व्हिडिओत काय करायचं कुठं बघितलं तरी.
अगं इकडं काय नसतंय, फोटो काढ नीट.
हा छान करगुटा दिला.
पडशील माझ्याकडे डोक्यावर.
म्हण काय म्हणतात?
मला माहित.
आली वर्षाची दिवाळी, बहीण भावाला ववाळी.
आली वर्षाची दिवाळी, बहीण भावाला ववाळी.
हम्म.
पाय पड दादाच्या.
नको जाऊन दे आता, राहून दे.
पडून दे तेवढं.
दर हे आहे काय वय रे?
पाय कर रे, पाय पड, डोकं टेकून चांगलं. मोठा भावे.
हाय मावशीकडे जा, सुट्ट
नाही का?
काय
नाही दे पन्नास रुपये. तुला वीस वीसच्या नोटा देतो.
वीस नोटा देतो. पड पड परत वाक, मी काढत होते फोटो
मग माझं पॉकेट कुठे आहे
ए
राहिला इथं.
गं?
बाय मम्मी,
चल वाक.
मला तुला फोटो काढण्यासाठी काय हो गरज फोटो काढायला?
मग तुझा नाही फोटो काढला.
धर सुजुका.
अगं हो, ते काय देत होते मी.
तुला दिले ते मला.
बघ कशी लगेच नजर आली.
पैशावर लगेच नजर आहे ना.
इकडं बघत नसते धर.
आईशा
अजून.
बाजल
पैसा पैसे पैसे हो चुके हमारे पास.
सुट्टी राहून द्या त्याला.
धर्मेश इकडे बघ, धर्मेश इकडे बघ. नीट डोळे कर, अशी नको करू. पावडर ठेवलाय तसा दादा तरी तोंडावर थोडा हात फिरव रे.
आय
हा बस.
दमाने ते कपडे निघाल रे.
हा हळूच लाव रे या.
गोल टिक्का लावायचा रे, ओढायचं बिडायचं नाही.
छोटासा
नाकात नाकात नको जाऊ.
हळू एका हाताने ना डोक्यावर हात ठेवायचा रे आणि टिक्का लावायचा, मग व्यवस्थित लागतो.
हलू नको सुजय.
तांदूळ लाव.
लाग- लागले का व्यवस्थित? व्यवस्थित लागले का?
अगं मम्मी लावते तर फोटो काढ ना, मग परत काढायला लावती.
तसं नाही लावीत तांदूळ, हातावर घेत्या तर असं हात तसं नको करू, सांगता येतं ऐकायचं.
कर रे तोंड उघडं.
काय बळजबरीने ववळी ती काय फार
नाकात टाक.
बघ ना ते केल्यावाने बळजबरीवाणी.
जसं जीव आल्यावाने.
मग तुम्ही पण पाच पाच रुपये टाका रे, काढा उचला ते.
अगं ते बघ ना मम्मी, मग त्याला करायला लागलं तर तो वरती करतो.
अरे या पण तू पण आता लहान नाही राहिली, खूप मोठी झाली तू, व्यवस्थित काम केले पाहिजे.
आता झाले ना, आता दहा वर्ष झाले ना ओवाळी ती काय आज ओवाळी ती काय तू तुला कळत नाही काय?
मग नाही तर कवर खेळल्यावानी नाही करीत जायचं. काही गोष्टी असतात ना ते महत्वाच्या राहतात.
धन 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 दिवाळी,
मग कोणाला ववळी ती रुद्र नेमकी वय सुजय?
गायला ओळ राहिली काही म्हशी.
घेते चल.
हे कुठं ठेवू
तिथे एका बाजूला ठेवायचं घेऊन.
खिशात ठेवायचं खिशात.
घे घे आणि एका बाजूला ठेवायचं आणि दिदीच्या पाया आता तू पडायचं बरं का.
का?
इकडं बघ गं.
मग ती तुझ्यापेक्षा मोठी ना, दादा तिच्यापेक्षा मोठा होता.
इकडं बघ सक्षम. अरे तू इकडं बघ.
आता काय मी सुपर खाऊ का?
हम्म.
दे दी
अरे पण काय एवढं बोलायचं नेट.
दीदी, मी काय सुपर खाऊ?
इकडं ना मी काही सुपरी खाऊ.
अरे दीदीच्या पाया पड. नीट ग, नीट ताट धर, घरा घरा नको बिंगू.
हळू हळू.
बोल जरा काही.
त्याला आले वाजले देवा.
आली वर्षाची दिवाळी, बहीण भावाला भवाळी.
पुढं.
अरे तिचे पै येतं टाक.
तिच्या पाया पड, तिच्या पाया पड.
नाही नाही, तिच्या हे कर ते टाक ना, पैसे दे तिला.
चल तिकडून.